नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्वांना एक महत्त्वाचा संदेश देण्यासाठी आलेलो आहे. NEET UG 2026 किंबहुना NEET UG 2027 यापुढे असणाऱ्या नीटच्या परीक्षेला, त्याचबरोबर JEEच्या एक्झामसाठी ज्या विद्यार्थ्यांना प्रिपरेशन करायचं आहे किंवा काउन्सिलिंगच्या माध्यमातून आपल्या सर्व करिअरच्या महत्त्वाच्या टप्प्यावरती 12वी रिपीटर असणाऱ्या विद्यार्थी, त्याचबरोबर 11वी आणि 12वी आत्ता सध्याच्या मितीला जे नीट आणि जेईचे प्रिपरेशन करू इच्छित आहेत, त्याचबरोबर 5वी पासून 10वी पर्यंत असणाऱ्या विद्यार्थ्यांना नीटच्या फाउंडेशनच्या संदर्भामध्ये, त्याचबरोबर जेईच्या फाउंडेशनच्या संदर्भामध्ये असणाऱ्या विद्यार्थी पालक एक मेळावा नंदुरबार या ठिकाणी आपण आयोजित करत आहे. करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आजपर्यंत जवळपास 4700 पेक्षा जास्त MBBS आणि समकक्ष ऍडमिशनची प्रक्रियेचं मार्गदर्शन करून ऍडमिशन प्रक्रिया मधून सक्सेसफुल ऍडमिशन करून देण्याचा टप्पा पूर्ण केल्यानंतर एक दिवसीय शाळा किंवा ज्याला आपण सत्र असं म्हणूया, दोन सत्रामध्ये किंवा दोन सेशनमध्ये आपल्याला ही प्रोसेस चालणार आहे. आपल्याला करिअर मेकिंग गायडन्सच्या माध्यमातून आमची टीम, त्यामध्ये मी स्वतः डॉक्टर राजकुमार अडकर, त्यानंतर डॉक्टर अरुण फोंडे, त्याचबरोबर चेतन सर, त्याचबरोबर माऊली निळे सर, आपण सर्वजण या सेमिनारसाठी उपस्थित, मार्गदर्शनासाठी उपस्थित राहणार आहोत. हे जे सेशन आहे किंवा हे जे सेमिनार आहे ते एक दिवसीय सेमिनार आहे आणि हे कन्हैयालाल रावजीभाई पब्लिक स्कूल नंदुरबार यांच्यातर्फे आयोजित करण्यात आलेलं आहे. हे सेमिनार नंदुरबार शहरामध्ये असणाऱ्या, त्याचबरोबर संपूर्ण परिसरातील आणि जिल्ह्यातील सर्व कॉलेजच्या विद्यार्थ्यांना 5वी पासून ते 12वी पर्यंत जे 12वीच्या करिअरमधील सर्वात महत्त्वाच्या टप्प्यावरती म्हणजे JEE आणि नीटचे प्रिपरेशन करू इच्छिणाऱ्या विद्यार्थी आणि पालकांसाठीच मार्गदर्शन कार्यशाळा आम्ही आयोजित करत आहे. ही कार्यशाळा आपण रविवार दिनांक 11 जानेवारी 2026 आणि <clears throat> नंदुरबार या ठिकाणी असणाऱ्या कन्यादान मंगल कार्यालय, अहिंसा चौक, नंदुरबार या ठिकाणी असणाऱ्या मंगल कार्यालयामध्ये हे सत्र आम्ही आयोजित केलेलं आहे. हे सकाळी 10 वाजता सुरू होणार आहे. यामध्ये ह्या सेशनमध्ये 5वी पासून 9वी पर्यंत असणाऱ्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना त्यांच्यासाठी JEE आणि नीट फाउंडेशनच्या संदर्भामध्ये असणारं सर्व मार्गदर्शन सत्र चालणार आहे. त्याचबरोबर इयत्ता 10वी ते 11वी पर्यंत असणाऱ्या वैद्यकीय आणि अभियांत्रिकी मधील प्रवेश प्रक्रियेच्या संदर्भामधले डिटेल मार्गदर्शनची सिरीज या दिवशी जवळपास सकाळी 10 वाजल्यापासून 12 वाजेपर्यंत चालणार आहे. दुसऱ्या सत्रामध्ये म्हणजेच दुपारी 2 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत इयत्ता 12वी मध्ये अपियर असणारे नीट आणि JEEच्या परीक्षेसाठी जाणारे विद्यार्थी आणि त्यांचे पालक, त्याचबरोबर जे रिपीटर विद्यार्थी आहेत, म्हणजे पाठीमागे परीक्षा दिलेली आहे परंतु आत्ता पण परीक्षा देणार आहेत, अशा विद्यार्थ्यांसाठी अभ्यास पद्धती, पेरेंटिंग, प्रवेश प्रक्रिया, ऍडमिशन प्रोसेस, त्याच्यामध्ये असणाऱ्या सर्व इत्थंभूत इन्फॉर्मेशनचा डाटा आम्ही त्या ठिकाणी मांडणार आहोत. यासाठीचं जे काही कन्सेप्ट आहे, ज्या विद्यार्थ्यांना आणि पालकांना नंदुरबार या ठिकाणी 11 जानेवारी 2026 रविवारी सकाळी 10 वाजता कन्यादान मंगल कार्यालय, अहिंसा चौक, नंदुरबार या ठिकाणी उपस्थित राहायचं आहे. त्यासाठी जे संयोजन करणारी जी कमिटी आहे त्या कमिटीचे कन्हैयालाल रावजी भाई पब्लिक स्कूल नंदुरबार यांनी हे आयोजित केलेलं आहे. त्यासाठी संपर्क करण्यासाठी डॉक्टर सतीश बागुल, श्री विरल सोनार, त्याचबरोबर संतोष कुलकर्णी अशा विविध जे काही KR public स्कूलचे फॅकल्टी आहेत या फॅकल्टीशी आपण संपर्क करू शकता. हे जे सेमिनार आहे ते टोटली फ्री सेमिनार असेल. या सेमिनारमध्ये कसल्याही प्रकारचं आपल्याला फीज आकारली जाणार नाही. आपल्याला सर्व काही कन्सेप्ट आहेत, तुमचे जे प्रश्न आहेत हे तुम्ही तिथे लाईव्ह सेशनमध्ये मांडू शकता. कदाचित हा सेशन 10 ते 12 वाजेपर्यंत हा फाउंडेशन बॅचच्या संदर्भात चालेल आणि 2 वाजल्यापासून 4 वाजेपर्यंत हे आपल्याला प्रत्यक्ष नीटच्या प्रिपरेशनला किंवा जेईच्या प्रिपरेशनमध्ये असणाऱ्या विद्यार्थी आणि पालकांचे प्रश्न, त्याचबरोबर काउन्सिलिंग मधील किंवा प्रवेश प्रक्रियेमधील सर्व गोष्टी, वास्तविक आजपर्यंत आयुष्यभरात जे काही पहिलीपासून 12वी पर्यंत आपण अभ्यास करायला गेलो आणि महत्वाच्या टर्निंग पॉइंटवरती ज्या वेळेस आपल्याला प्रत्यक्ष ऍडमिशन प्रोसेस सुरू होते त्यामध्ये आपल्याकडे असणारं लॅक ऑफ नॉलेज म्हणजे माहिती कमी असणे, किंबहुना त्याचबरोबर काही गोष्टी आपल्याला ज्या वेळच्या वेळी अपडेट्स नसल्यामुळे किंवा प्रत्येक कॉलेजच्या संदर्भामध्ये त्याच्या फॅकल्टीच्या संदर्भात माहिती नसल्यामुळे आपल्याला ADMISSION पासून वंचित राहू नये यासाठी ADMISSION प्रक्रियेमधील छोट्या छोट्या गोष्टीचं इन्फॉर्मेशन देणारी आपली सिस्टम वेगवेगळ्या महाराष्ट्रातील विविध शाखांमधून चालू असते आणि त्यासाठी ऑनलाईन स्वरूपामध्ये किंबहुना ऑफलाईन स्वरूपामध्ये आपल्या सिस्टममध्ये काउन्सिलिंग प्रक्रियेमध्ये तुम्ही समाविष्ट होऊ शकता. <clears throat> आपले सर्व विद्यार्थी आणि पालकांना नंदुरबार परिसरातील किंबहुना त्या परिसरातील आसपासच्या जिल्ह्यातील विद्यार्थ्यांना एक दिवसीय सेमिनार, मार्गदर्शन सेमिनार JEE/NEET साठीच्या मार्गदर्शन सेमिनारसाठी आपण सर्वजण उपस्थित राहा. आम्ही तुमच्या सोबत आहोत एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना आपल्या करिअरमधील जो मार्ग सुकर बनवण्यासाठी आपल्या आयुष्यभरातील पुढच्या पिढीमध्ये आपलं जे काही स्वप्न आहे ते साकार करू इच्छिणाऱ्या सर्व पालक आणि विद्यार्थ्यांना तुमचं जे भवितव्य आहे, तुमचं जे भविष्य आहे हे उज्ज्वल करण्यासाठी हा सेमिनार एक तुमच्या आयुष्यातील महत्वाचा टप्पा ठरेल असंच मला या निमित्तानं वाटतंय. आणि यासाठी म्हणून आम्ही तुम्हाला <coughs> हा सेमिनार मी तुमच्या डोर स्टेप पर्यंत आणण्याचा आम्ही प्रयत्न केला. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्वांना आवाहन करतो की या सेमिनारसाठी तुम्ही रविवार दिनांक 11 जानेवारी 2026 रोजी कन्यादान मंगल कार्यालय, अहिंसा चौक, नंदुरबार या ठिकाणी उपस्थित राहा. धन्यवाद.